पाणी पुरवठा एवढा विलंब पुरवठ्यासाठी एवढा विलंब का होतो आणि यामध्ये कारणीभूत कोण आहे आणि त्यामध्ये का मिळत नाही पाणी शहरवासियांना?
हे पाणी पुरवठा योजना एकोणीसला जे मंजुरी मिळाली आणि एवढ्या मोठ्या रकमेची एकोणीस कोटी एकोणसाठ लाख एवढ्या मोठ्या प्रमाणातली जी रक्कम आपल्या हिमायतनगरला मिळाली आणि ती आजपर्यंत याच्यामध्ये झालेली नाही. याला एकच दोषी आहे की हिमायतनगरचं राजकारण. माझं असं मत आहे की हिमायतनगरला जे स्थापना झाली दोन हजार चौदा पासून नगरपंचायतची, त्या नगरपंचायतमध्ये सर्व जे कर्मचारी आहेत ते ग्रामपंचायतच्या आजूबाजूला आलेले कर्मचारी आणि यांचा जे बॉस राहते जो मुख्याधिकारी हा सुद्धा इथं प्रभारी म्हणून आजपर्यंत आलेला आहे. यांना जे काही इथलं नियोजन करायचं असते, गुत्तेदाराला जे दबाव टाकायचा असते, आमदार प्रतिनिधी लोकप्रतिनिधीला जे बोलायचं असते, त्याच्यामध्ये इथला आमचा मुख्याधिकारी कमी पडलेला आहे. मेन म्हणजे की हे योजना राबवत असताना जे गावातलं जे लोकांची जे महत्वाची मागणी आहे की पाणी म्हणजे जीवन, पाण्याशिवाय कोणताही व्यवहार किंवा काही होत नाही. आज तर त्यांनी असं पत्र दिलेलं आहे, या पत्रात त्यांनी हे पत्र आहे त्यांचं आम्हाला आश्वासनाचं. आम्ही ज्या टाइमला त्यांना निवेदन दिलं तर त्यांच्या त्यांनी असं दिलं की कोविड लागला आणि त्याच्या अडचणीमध्ये त्या म्हणजे त्या बाजू घ्यायला लागली त्या कॉन्ट्रॅक्टराची. या शिवला हे या टाइमला शरम वाटायला पाहिजे. आम्ही असं म्हणतो की पाण्याचा प्रश्न हा कणकण झालेला आहे आणि याने येतो सांगते आम्हाला असे उत्तर देते की लाईट भेटत नाही, या भेटत नाही, तू झकमारा तिकडे काही करा, परंतु आम्हाला पाणी या आठ दिवसात जर नाही दिलं तर तीन तारखेला गावातल्या सर्व महिला हंडा घेऊन आम्ही याच्यावरती याला घेराव टाकू. अशा पद्धतीने आम्ही इथं आज उपोषणाला बसलो. यामध्ये आमचे सर आहेत, लाला आहेत आणि शिंदे बापू आहेत आणि मी स्वतः कॉम्रेड काळे. आज आमचं एकच म्हणणं आहे की हिमायतनगरला जे जुनी नळ योजना होती ग्रामपंचायतची, ते प्रत्येकाच्या घरी तिचं कनेक्शन दिलेलं आहे, तिला कोटेशन घेतलेलं आहे, पण याने नवीन जी आर काढला नवीन योजनेचा की प्रत्येकाला कोटेशन घ्या, त्या कोटेशनचे दोन हजार घ्यायला लागले आणि जे प्लंबर आणि गुत्तेदार असते ते सुद्धा दोन हजाराची मागणी करून ते दोन हजार घ्यायला. असं जर करून जर हिमायतनगरला जर ही योजना आली एकोणीस कोटीची, तरी हे जर पाच हजार जरी घरं आपण धरले सर तर इथं कमीत कमी होतात वीस कोटी रुपये, म्हणजे ते वीस आणि वीस चाळीस कोटी रुपये कुठे चालले हे आमचा या शिवोला सवाल आहे. शिवोना याच्यामध्ये लक्ष घालावे आणि प्रत्येकाच्या ज्याच्याकडे पहिलं कोटेशन असेल जुनं तर त्याला दुसरं कोटेशन देऊ नये. जे नव्याने जे एखादं प्लॉटिंग झाली त्याच्यामध्ये जर नाही देत असेल त्यांचं कोटेशन द्यावं आणि फ्रीमध्ये पाणी सगळ्याला द्यावं अशी आमची त्यांच्याकडे मागणी. आज इथं चौघ जण उपोषणाला बसलो आम्ही.
आणि त्यांनी आम्हाला लेटर दिले की आम्ही तीन एरियामध्ये पाणी सोडू. तीन एरियामध्ये पाणी सोडल्याने होणार नाही, कारण गाव हे तालुका लेवलचं गाव आहे, मोठे गाव आहे आणि यामध्ये लोकांना पाण्याचा फार मोठा, आताच बघतो आम्ही एखाद्या बोरवर जर पाणी असेल तर तिथं दहा दहा जणांच्या भांडण लागायला लागले, बाया एकूण केस धरून घ्यायला लागले आता. आणि हे जर व्हायचं नसेल तर प्रत्येक घरोघरी पाणी अगोदर गेलं पाहिजे. प्रत्येकाच्या घरी स्वच्छ आणि निर्मळ पाणी गेलं पाहिजे. कारण या नदीचे पाणी आले ना, आता हे पाणी अं, सदोष नसते, पाणी हे घाण असते, गाळ असते, याच्यामध्ये बिमाऱ्या वाढल्या तर याला जिम्मेदार आम्ही या शिवला करणार. तर आम्ही सगळ्याच्या वतीने तुम्हाला सांगतो की येत्या तीन तारखेला, तीन मार्चला टोटल हंडा आणि कुदळ घेऊन लोकांना कामं द्या आणि पाणी द्या, म्हणून आम्ही या शिवला घेराव टाकणार आहोत.